पाहिजे. दुःखाचं मूळ व्याधी नष्ट होती. व्याधीचं मूळ आहे पातक. व्याधीचं मूळ पातक आहे. कोणाला काही त्रास, कोणाला काही त्रास, कोणाला काही त्रास, या व्याधी आहे. पण काय सांगितलं? आधी व्याधी ही पळती भिवोनी, मनती काळ आला, पाहुणे ऐशा शिवभक्ताला यमही थरथरला, दयाळा मंत्र मनी ठसला, दयाळा मंत्र मनी ठसला. बीज मंत्र हा नम शिवाय आपलासा केला, सदा जपे जो प्रेम भक्तीने भवसागर तरला. कोण्या एका चोराला बघा राजाच्या एवढ्यामध्ये सैन्यानं मारलं आणि मशानामध्ये नेऊन टाकलं. आणि असं मल्लिकार्जुनाचं संस्थान होतं, तिथं शिवपुराण चालू होतं, तिथं होम होता, त्या होमामध्ये भस्म होतं. आणि उन्हाळा एवढ्यामध्ये पावसाचे दिवस, थंडीचे दिवस म्हणून कुत्रं राखेत येऊन बसलं, राखेत येऊन बसलं. आणि बसल्याच्या नंतर तिथून उठलं आणि मशानात गेलं कुत्रं. कुत्रं कुठं बी फिरत असतं. मशानात गेलं, मशानात गेल्यावर ते प्रेत पडलेलं होतं. त्या कुत्र्यानं पाय उचलला आणि त्याच्या मस्तकावर दिला. त्या पायाला भस्म चिटकलेलं होतं, ते त्या प्रेताला लागलं. कैलासाहून बघा विमान पाठवलं आणि त्याला कैलासाला घेऊन गेले. पार्वती पते हर हर महादेव. एवढा भस्माचा माई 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 बरा. इथे एक अगरबत्ती लावली आणि तिचा अंगार आला तर तुम्ही लेकराला लावलं मल्लिकार्जुनाचं, ते पावन होणार आहे, कारण ते मल्लिकार्जुनाचं भस्म आहे. धर्माचरणानं पाप दूर होतं. धर्म केल्यानं काय होतं? पाप दूर होतं आणि पुण्य होतं. पापे घडे छळ पुण्य सुख. शिवजींना अन्य भावनानं शरण जाव, अनन्य भावनानं शरण जाव. निस्ता तुमच्याकडे शुद्ध भाव जरी असेल तरी चालेल. म्हणजे भक्ताचं दुःख व्याधी याचं निवारण करतात. शिवभक्तानं काय पाहिजे? शिवभक्तानं कसं वागायचं? नंबर 1 सत्य, नंबर 1 सत्य, नंबर 2 अहिंसा, नंबर 3 शुचित्व, शुद्ध, शुद्ध राहायचं. आम्ही एका ठिकाणी गेलो, त्या माऊलीनं सांगितलं, बाबा बसा चहा घ्या. चहा कॉफी वगैरे झालं. बाबा प्रसाद घेऊन जा ना आता आमच्याकडं, आमची इच्छा आहे जेवण करून जा म्हणून. म्हटलं बरं. तेवढ्यामध्ये लेकरू आलं, याला काय सर्दी झाली म्हणे बाबा, याचं नाक लय भरलं, जेच ओरडं त्याचं नाक फेकलं आणि तसाच उंडा मळायला लागली. म्हणलं आत्ता येतो आम्ही. पार्वती पते हर हर महादेव. अशुद्ध वापरायचं नाही, घाणेरडं वापरायचं नाही. बाहेरून आलं की स्वच्छ हातपाय धुवायचे, कपाळाला भस्म लावायचं, देवाला भोग चढवायचा, नैवेद्य दाखवायचा आणि मग प्रसाद घ्यायचा. शुचित्व, शुद्ध, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. सदाचार. काही काही मंडळी 8-8 दिवस कपडे धुत नाही.
ते कपडे मळून जाते. कपड्याला पाण्याला काही पैसे लागते का? पण आळस, माणसाचा आळस. काही काही तर तुम्हाला सांगतो, आंघोळी बी बघा एवढ्यामध्ये 12-12 वाजेपर्यंत करत नाही, दुपारपर्यंत. एका ठिकाणी गेलो, एका माऊलीनं सांगितलं, बाबा आता स्वयंपाक झाला, भांडे झाले, आता आंघोळ राहिली. म्हटलं तूच जेव एकटी. अगोदर लाख कामं टाकून अगोदर स्नान करायचं, देवाची पूजा करायची, त्या गॅसला भस्म लावायचं आणि मग स्वयंपाक करायचा, त्याचा प्रसाद बनतो. हा कैलासाहून महादेवून जरी उतरून जेवायला आले तुमच्या घरी तर तयाचा प्रसाद तयाचे चिना. एवढ्यामध्ये सदाचार काय काय सांगितलं? सत्य, अहिंसा, शुचित्व, सदाचार, एवढ्या गुणानं शिवभक्त युक्त असावा. आणि एवढ्यामध्ये शुद्ध अन्नाचं सेवन करावं. शुद्ध अन्नाचं सेवन करावं. कुठं खायचं नाही, कसं खायचं नाही. आमच्या माऊलींना घरी तयार केलेले भजे असतात, भजे. आणि तिकडं हॉटेलमध्ये काय असतं? बोंड म्हणते त्याला, बोंड. आमच्या घरचे बोंड असतात आणि हॉटेलमधले भजे असतात. ती बिचारी दोन चार डाळी, गरिबीच्या संसार, नवऱ्याचा संसार भागवायसाठी दोन चार डाळी घेऊन त्याच्यात ज्वारीचं पीठ टाकून टाका पाणी करा कालच्यावानी करती बिचारी. पण त्या हॉटेलमधले भजे असे नरम चटक असतात. तो माणूस सांगतो, घरचे भजे हॉटेल, घरचे बोंड बरोबर लागले नाही, हॉटेलमधले भजे चांगले लागले. कारण त्या हॉटेलमधलं ते पीठ होतं ते किती दिवसाचं होतं काय माहीत नाही, किती जनावरं मेले ते माहीत नाही. त्याच्यानंतर त्याला जर घाम आला ना, ते असा टाकतो मग तुम्हाला भजे देतो. इसको एक छटाक दे मला. कळालं का तुम्हाला? जसं अन्न खात तसा तुमच्या बघा बुद्धीमध्ये फरक पडणार. का बुद्धी भ्रष्ट झाली? मल्लिकार्जुनाच्या मंदिराकडे का मंडळी येत नाही? हे शिवपुराण का ऐकायला मिळत नाही? याचं कारण आहे बघा, हे ताट आहे, हे ताट.